राजापेठ झोन येथे जलजन्य कीटकजन्य आजारावर डॉक्टर विशाल काळे यांनी घेतला आढावा. सार्वजनिक आरोग्य विभाग महानगरपालिका अमरावती, आरोग्य विभाग व स्वच्छता विभाग यांना श्रीमती सौम्या चांडक आयुक्त महानगरपालिका अमरावती, श्रीमती शिल्पा नाईक अतिरिक्त आयुक्त महानगरपालिका अमरावती यांच्या सूचनेनुसार राजापेठ झोन येथे डॉक्टर विशाल काळे वैद्यकीय आरोग्य अधिकारी महानगरपालिका यांनी बैठक घेऊन वरिष्ठांनी केलेल्या सूचनांचे मार्गदर्शन केले. राष्ट्रीय कीटकजन्य आजार नियंत्रण कार्यक्रमाअंतर्गत शहरात असलेले डेंग्यू, मलेरिया, चिकनगुनिया व इतर कीटकजन्य आजारावर कशाप्रकारे प्रतिबंधात्मक उपाययोजना करता येईल याविषयी मार्गदर्शन करण्यात आलं. यावेळेस वरिष्ठांनी केलेल्या सूचनेनुसार प्रत्येक कार्यक्षेत्रामध्ये सकाळी धुवारणी व फवारणी करून डासांचा वाढता प्रादुर्भाव कमी होईल व कीटकजन्य आजारांवर आळा घालता येईल याविषयी डॉक्टर विशाल काळे वैद्यकीय आरोग्य अधिकारी यांनी मार्गदर्शन केलं. तसेच आरोग्य विभाग व स्वच्छता विभाग यांनी समन्वय साधून जर काम केलं तर येणाऱ्या काळात कीटकजन्य आजारावर मात करता येईल याविषयीचा कृती आराखडा आरोग्य विभाग व स्वच्छता विभाग यांनी मिळून बनवावा अशा सूचना यावेळी देण्यात आल्या. तसेच डॉक्टर रुपेश कळसे साथरोग अधिकारी मनपा अमरावती यांनी घरोघरी जाऊन कंटेनर खाली करावे, टेमिफॉस ॲक्टिव्हिटी कराव्या, जनतेला एक दिवस कोरडा पाळण्यास सांगावे व जलजन्य आजारासाठी नियमित पाणी पिण्यास योग्य आहे किंवा नाही याची खात्री करूनच प्यावे असे मार्गदर्शन केलं. हैदर अली यांनी सर्व आरोग्य सेवक व ब्रीडिंग चेकर यांचे मासिक अहवाल सादर केले. मासिक अहवाल पाहून डॉक्टर विशाल काळे यांनी त्यांचं कौतुक केलं. यामध्ये प्रत्येक झोननिहाय वरिष्ठ स्वास्थ्य निरीक्षक, स्वच्छता विभाग मनपा अमरावती यांना सुद्धा रोज फवारणी धुवारणी झाली पाहिजे अशा सूचना दिल्या. या आढावा बैठकमध्ये आरोग्य विभागाचे सर्व कर्मचारी व ब्रीडिंग चेकर्स उपस्थित होते.